ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता अर्जुन आणि सायलीने मोठा सापळा रचलेला असतो व एका व्यक्तीला हाताशी घेऊन प्रियाला धमकीचा कॉल करून बरोबर जाळ्यात अडकवलेलं असतं. परंतु जेव्हा साक्षी चैतन्यला हे घडलेले सर्व काही प्रकरण सांगते त्याचवेळी चैतन्याचा डायरेक्ट संशय गेलेला असतो अर्जुनवरती. तर आता प्रिया अर्जुनच्या जाळ्यात अडकणार की ऐनवेळी येऊन आता साक्षी आणि चैतन्य प्रियाला वाचवणार व सर्व काही सत्य सांगून चैतन्य आता अर्जुनचा प्लॅन फ्लॉप करणार का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण पाहिलं होतं की अर्जुनने आता वेगळ्या सिम कार्डवरून अननोन नंबरवरून फोन केलेला असतो व प्रियाला धमकवलेलं असतं की वात्सल्य आश्रम मर्डर केस जी सुरू आहे कोर्टामध्ये त्याचे सर्व पुरावे त्याच्या हाती आहेत आणि जर ते पुरावे तुम्हाला मिळवायचे असतील तर मला अशा एका ठिकाणी येऊन भेटा. आणि अर्जुनने तिथे पार्कचा ॲड्रेससुद्धा प्रियाला पाठवलेला असतो. त्याचवेळी प्रिया प्रचंड घाबरलेली असते. तर त्यानंतर अर्जुन आणि सायली एका व्यक्तीला हाताशी घेतात जो गरीब असतो आणि त्याला पैशाची ऐनवेळी गरज असते. तेव्हा पैशांसाठी तो व्यक्ती अर्जुन आणि सायलीचं ते काम करण्यासाठी सुद्धा तयार झालेला असतो. तर अर्जुन आणि सायली दोघेही त्या व्यक्तीला घेऊन वेळेच्या आधीच त्या पार्कमध्ये पोहोचलेले असतात व एका भिंतीच्या पाठीमागून सर्व काही पाहत असतात आणि ते प्रियाची वाट पाहत असतात की कधी एकदा प्रिया येते आणि त्यानंतर प्रिया स्वतःच्याच तोंडून सत्य वदवत अर्जुनला आयताच पुरावा मिळतो आहे. तर तिकडे आता प्रतापला खूपच गिल्टी फील होत असतं आणि प्रतापला वाटत असतं की त्याने अर्जुनवरती विश्वास न ठेवून खूप मोठी घोडचूक केली आहे आणि त्याचमुळे कल्पना आता प्रतापला अशी भन्नाट आयडिया देते व प्रताप आता अर्जुन आणि अश्विनला सरप्राईज देण्यासाठी सज्जसुद्धा झालेला असतो. तर इकडे प्रियाने आता साक्षीला फोन करून सांगितलेलं असतं की तिला असा असा एक धमकीचा कॉल आला आहे आणि त्या व्यक्तीने पुरावे घेण्यासाठी मला बोलवलं असल्याचं सुद्धा सांगितलेलं असतं. तेव्हा साक्षीसुद्धा खूपच घाबरलेली असते आणि साक्षीने सर्व काही प्रियाने जे साक्षीला सांगितलेलं असतं ते चैतन्यला सुद्धा सांगते. तर आता चैतन्यला बरोबर ही गोष्ट लक्षात आलेली असते की नक्कीच हा ट्रॅप आहे, परंतु हा ट्रॅप आहे अर्जुनचा, कारण अर्जुन सोबत चैतन्यनं बरेच वर्ष काम सुद्धा केलेलं असतं आणि अर्जुन कसा वकील आहे आणि पुरावे कसे गोळा करतो हे चैतन्यला चांगलंच माहिती असतं. त्यामुळे तो मूर्खासारखं साक्षीला सर्व काही सांगून बसतो आणि तो म्हणायला लागतो की नक्कीच हा अर्जुनचा ट्रॅप असणार आहे. अर्जुनने नक्कीच प्रियाला म्हणजे तन्वीला धमकीचा कॉल केला असणार आहे. अर्जुन आता त्याच्या म्हणण्याप्रमाणे सर्व काही तन्वीकडून करून घेईल. जरी तुमच्या यामध्ये काही चुकी नसली किंवा जरी साक्षी तू खून केला नसला तरी अर्जुन असा वकील आहे की एका सेकंदात बाजी आणि शब्दही फिरवतो व समोरच्या माणसाला बरोबर आपल्या शब्दात अडकवतो. जर तन्वी काही आता बोलून गेली तर अर्जुनला आयतेच पुरावे मिळून जातील आणि तुमची काही चूक नसताना तुम्ही अडकाल.
तेव्हा साक्षीला खूपच भीती वाटत असते आणि ती चैतन्याला म्हणते की मी खरोखर खून नाही केला आहे, परंतु जर अर्जुनने या ट्रॅपमध्ये आम्हाला अडकवलं तर आम्ही डायरेक्ट जेलमध्ये खडी फोडायला जाऊ आणि आम्हाला या प्रकरणातून बाहेर पडता नाही येणार. तेव्हा साक्षी चैतन्याची मदत मागते. तर आता दिलेल्या ॲड्रेसनुसार प्रिया अर्जुन आणि सायलीने रचलेल्या त्या ट्रॅपमध्ये अडकलेली असते व जिथे ॲड्रेस दिलेला असतो तिथे पोहोचलेली सुद्धा असते. अर्जुन आणि सायलीने ऑलरेडी त्या व्यक्तीला म्हणजेच दादूला प्रियाचा फोटो दाखवलेला असतो. तर दादू आता प्रियाची खूप वेळ वाट पाहत असतो, परंतु प्रिया अजूनही आलेली नसते. तर सायली आणि अर्जुनला सुद्धा खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की त्यांनी सर्व काही ट्रॅप रचला तरी आहे, परंतु त्यामध्ये प्रिया अडकेल की नाही हाच खूप मोठा प्रश्न असतो. तर प्रिया आता त्या व्यक्तीचा शोध घेत असते. इतक्यातच प्रियाचा हात मागून कोणीतरी खेचतो. तेव्हा प्रिया प्रचंड घाबरते आणि मागे वळून पाहते तर तिथे ऐनवेळी साक्षी आणि चैतन्य प्रियाकडे पोहोचलेले असतात. तर साक्षी प्रियाला म्हणायला लागते की तू इथे मूर्खासारखी कशासाठी आली आहेस आणि किती वेळ झालं मी तुला फोन करते आहे, परंतु तू फोन रिसीव्ह करत नाहीयेस. तेव्हा प्रिया म्हणते परंतु काय झालं आहे? अगं आपण या सगळ्यामध्ये नक्कीच अडकू आणि जर अडकलो ना तर अर्जुन आपल्याला सोडणार नाही, म्हणून मी या व्यक्तीची भेट घेण्यासाठी आले होते. त्यावरती चैतन्य म्हणायला लागतो की अर्जुन खरोखरच तुम्हाला सोडणार नाही, कारण ऑलरेडी हा ट्रॅप अर्जुननेच रचला आहे. तेव्हा प्रियाला मोठा धक्काच बसतो. प्रिया म्हणायला लागते की परंतु हे कसं आणि काय घडतं आहे आणि तुम्ही डायरेक्ट अर्जुनवरतीच कसा संशय जातो आहे आणि तुम्ही कशावरून सांगताय की हा ट्रॅप अर्जुननेच रचला असेल. तर तिकडे आता सायली अर्जुनला म्हणत असते, सर बराच वेळ झाला दादू उभे आहेत परंतु प्रिया येतच नाहीये. मला तर आता संशय यायला लागला आहे, ही प्रिया नक्कीच अडकली आहे ना आपल्या जाळ्यामध्ये, का ती येणारच नाहीये. तेव्हा अर्जुन सायलीला सांगतो की तुम्ही होप सोडू नका, नक्की आपला प्लॅन सक्सेसफुल होईल. परंतु ऑलरेडी अर्जुनचा प्लॅन फ्लॉप होण्याच्या मार्गावरतीच असतो, कारण ऐनवेळी साक्षी आणि चैतन्य तिथे पोहोचून प्रियाला त्यांनी सावध केलेलं असतं. तर साक्षी आता प्रियाला घरी घेऊन जाते. तर घरी गेल्यानंतर प्रिया म्हणत असते की तुम्ही मला काही का नाही सांगत आहात आणि अर्जुन त्याचं या प्रकरणाशी काय संबंध आहे. तेव्हा चैतन्य सांगायला लागतो की अर्जुनला बरेच वर्ष झालं मी ओळखतो, त्याच्या कामाची पद्धत मला माहिती आहे. जर अर्जुनला वाटत असेल की समोरचा माणूस खरंच गुन्हेगार आहे तर त्याचे गुन्हे सिद्ध करण्यासाठी अर्जुन कोणत्याही थराला जाऊ शकतो आणि पुरावे गोळा करण्यासाठी स्वतःचा जीवसुद्धा अर्जुन धोक्यात घालू शकतो. त्यामुळे जर मला साक्षीने लवकरात लवकर ही गोष्ट सांगितली नसती ना तर अर्जुनने तुम्हाला बरोबर त्या ट्रॅपमध्ये अडकवलं असतं आणि त्यानंतर कोर्टात हे सुद्धा प्रूफ केलं असतं की खून साक्षीच्याच हातून झाला आहे आणि खोटी साक्ष देऊन तन्वी तू ते मधुभाऊंना अडकवलं आहे आणि त्यानंतर तुम्हा दोघींनाही जेलमध्ये जावं लागलं असतं. तेव्हा प्रिया डोक्यालाच हात लावते व प्रिया स्वतःच्या मनात म्हणायला लागते की हा खूप मोठा मूर्खपणा मी करायला निघालेले होते, जर अर्जुनने सर्व प्रकरणामध्ये मला अडकवलं असतं तर कायमचं साक्षीसोबत मला सुद्धा जेलमध्ये खडी फोडायला जावं लागलं असतं. हा मूर्ख चैतन्य वेळेवरती आला म्हणून मी वाचले. तर तिकडे आता पार्कमध्ये बराच वेळ झाला तरीसुद्धा प्रिया येत नसल्यामुळे दादू आता अर्जुनला फोन करतात आणि म्हणायला लागतात की काय झालं साहेब, माझा घसा कोरडा पडतो आहे, मला पाणी प्यायचं आहे, खूप वेळ झाला मी तुम्ही सांगितलेल्या त्या मुलीची वाट पाहतो आहे, परंतु तुम्हीही बघताय की ती मुलगी अजूनही आलेलीच नाहीये. तेव्हा अर्जुन आणि सायलीसुद्धा बाहेर निघतात आणि दादूला म्हणायला लागतात की हो, आम्हाला तर तोच प्रश्न पडला आहे की नक्की प्रिया येणार आहे की नाही, आपण खूप वेळ वाट पाहिली आहे परंतु प्रिया आली नाही म्हणजे. तेव्हा सायली म्हणते, सर तिला आपल्यावरती संशय तरी आला नसेल ना, किंवा तुमचा आवाज तिने ओळखला तर नसेल ना? त्यावरती सायलीला अर्जुन म्हणायला लागतो, मला माहीत नाही मिसेस सायली, परंतु नक्कीच काही ना काहीतरी गडबड घोटाळा झालाच आहे. ठीक आहे जाऊ दे, आपण एक चांगला प्रयत्न करून बघितला, परंतु आपण नक्कीच कोणता ना कोणता दुसरा मार्ग वापरून बघूया असं म्हणत आता ठरल्याप्रमाणे अर्जुन आणि सायली दोघेही आता दादूला पैसे देतात आणि त्यानंतर घरी जाण्यासाठी निघालेले असतात. तर जेव्हा अर्जुन आणि सायली घरी जातात त्याचवेळी प्रतापने अर्जुन आणि अश्विनसाठी सर्वांसाठी खूप मोठं सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. जसा प्रताप पूर्वीसारखा एक बिग बॉस कट्टा तयार करायचा, म्हणजेच प्रताप स्वतःहून आता अर्जुन आणि अश्विनसाठी काही पदार्थ तयार करायचा, कॉफी वगैरे बनवायचा आणि ते तिघेही आता स्वतःच्या आयुष्यातले प्रत्येक गोष्ट एकमेकांना एकमेकांच्या भावना व्यक्त करायचे. तेव्हा अर्जुन हे सरप्राईज जेव्हा पाहतो तेव्हा त्याला आनंदाचा धक्काच बसतो. तर सर्वच जण आता तिथे एकत्र असतात, परंतु अर्जुन खूपच टेन्शनमध्ये असतो, कारण अर्जुनचा प्लॅन सरळ सरळ आता फ्लॉपच झालेला असतो. तर चैतन्य गेल्यानंतर साक्षी म्हणायला लागते, मूर्खासारखं त्या अननोन नंबरच्या जाळ्यामध्ये अडकून बसलीस, एकदा तरी मला तो नंबर पाठवायचा ना, त्यानंतर आपण चेक केला असतो तो नंबर कोणाचा आहे, कुठून आला आहे, कोणी धमकीचा कॉल केला आहे, हे सर्व बघायचं बाजूलाच राहिलं. मूर्खासारखी घाबरून त्याला भेटायला काय निघाली होतीस तू? आणि हे बघ प्रिया, आतापर्यंत तुझ्या घशामध्ये खूप सारे पैसे मी घातले आहेत, जर तू माझ्या विरोधात एकाही जर गोष्ट कोर्टामध्ये किंवा अर्जुनसोबत बरळली असती ना तर मी तुला सोडलंच नसतं. आता अण्णा नसले म्हणून काय झालं, परंतु मी सुद्धा त्यांची मुलगीच आहे आणि मी काय करू शकते आणि कोणत्या थरालाही जाऊ शकते हे तुला चांगलंच माहिती आहे प्रिया. तेव्हा प्रिया आता ततपप करायला लागते आणि साक्षीला म्हणते की मला माफ कर साक्षी, अगं जेव्हा मला धमकीचा कॉल आला होता ना तेव्हा मला काहीच कळत नव्हतं आणि डोकंसुद्धा गरगरायला लागलं होतं. मला असं वाटलं की नक्कीच त्या व्यक्तीकडे पुरावे असतील आणि त्यानंतर जर ते पुरावे पोलिसांपर्यंत किंवा अर्जुनपर्यंत पोहोचले तर आपण 100% त्यामध्ये अडकू आणि याच भीतीने मी त्या माणसाची भेट घ्यायला गेले होते, परंतु मला हे नव्हतं माहिती की ज्याने धमकीचा कॉल केला आहे तो अर्जुनच आहे. खरोखर अगं साक्षी, तू आणि चैतन्य वेळेवरती आला नसतात ना तर मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसले असते. तेव्हा साक्षी म्हणायला लागते की हा मूर्ख चैतन्य जोपर्यंत आपल्यासोबत आहे ना तोपर्यंत 100% आपण अडकणार नाही आहोत, परंतु असं मूर्खासारखी कुठलीही चूक परत करू नकोस प्रिया. या चैतन्याला एवढ्यासाठी तर मी पाळते आहे ना, याला मी माझ्या हातातून निसटू देत नाहीये, कारण पदोपदी याचा उपयोग आपल्याला होतो. कारण अर्जुन आणि सायली पुढे कोणती चाल खेळणार आहेत, कोणता ट्रॅप लावणार आहेत हे या चैतन्यामुळे तर आपल्याला समजतं. आणि जर पुढे कधी असं काही झालं किंवा जर धमकीचा कॉल वगैरे जर आला ना प्रिया, तर तू आधी मला मेसेज करायचा व सगळी इन्फॉर्मेशन मला द्यायची, त्यानंतर मी बघेन काय करायचं ते. असं डायरेक्ट भेटायला वगैरे जायचं नाही, असं साक्षी प्रियाला सांगते. तर अर्जुन आणि सायलीचा एक प्लॅन जरी फ्लॉप झाला असला तरी अर्जुन आणि सायलीने हिंमत हरलेली नसते. तर त्याचनंतर आता सुभेदारांच्या घरामध्ये बिग बॉस कट्ट्याचं सरप्राईज अर्जुनसाठी प्रतापने ठेवलेलं असतं. तर त्यानंतर आता परत एकदा सर्व सुभेदार परिवार मिळून एकमेकांच्या सोबत भावना, स्वतःचे विचार व्यक्त करत एकत्र येणार असतात. तर रविराजने आता प्रियाला सँडीला भेटायची गळ घातलेली असते. तर प्रियाचा आता हा प्लॅन फ्लॉप होऊन सँडी कोण आहे हे खरं रविराजांसमोर येणार का व त्यानंतर अर्जुन आणि सायली पुढचा कोणता प्लॅन रचून प्रियाला अडकवून मधुभाऊंना सोडवण्यासाठी पुरावे कसे गोळा करणार हे तर आपल्याला येणाऱ्या भागातच पाहायला मिळणार आहे.